पॅडीज होत्या अगोदर तिथे, आता ती रिकामी आहे. नायगाव स्टेशन आणि वसई रोड स्टेशनच्या पूर्वेला मिठागरांची जागा आहे आणि वसई रोड स्टेशन ते ब्रिज तिथे कमर्शियल बिल्डिंग्स आहेत, इंडियन ऑइल आहे, एम एस सी बीचं ऑफिस आहे वगैरे वगैरे. तर ह्या जागांचाही पहिला विचार करावा. आणि जर समजा ते झालं नाही तर जी ही पश्चिमेला जी मोकळी जागा आहे, आम्ही त्याला बावळी म्हणतोय, तिथे स्टील पिलरच्या सहाय्याने स्टील बेसिस उन्नत मार्गाने तिथे तुमचं यार्ड करा. तिथे एकही ट्रक मातीचा तुम्ही टाकू नका, नाहीतर आमच्या उमेळा गावाची स्थिती ही नालासोपारासारखी होईल. नालासोपारा पश्चिमेला आपण जे काय कारशेड केलं त्याने त्या एरियामधलं पाणी अजूनही पावसाळ्यामध्ये निचरा होत नाही आणि तो पाणी पुन्हा वसईला येतो, नालासोपारा जातो, विरारला जातो. ही जी प- परिस्थिती आहे ही उद्भवता कामा नये. आणि आमच्यामध्ये उमेळामध्ये ही प्रत्येक मालकीची घरं आहे, बिल्डिंग फार कमी आहे. त्याच्यामुळे पूर्वपर शंभर वर्षापूर्वी राहत असलेले लोक विस्थापित जर होणार असतील तर आम्हाला हा विकास नको आहे. ते कसं काय करतं ते तुम्ही बघा, पण आमचं तिकडे एक एक घर जाता कामा नाही. हे उमेळकरांच्या वतीने मी हे निवेदन देतोय, त्याचा आपण जरूर विचार करावा. एकोणतीस डिसेंबरला जेव्हा तुमचं नोव्हेंबरमध्ये पेपर रिपोर्ट आला तेव्हा पण मी हे सजेशन की ईमेल पाठवले होते, पण एम बी आर सीला वेळ नाही आहे की त्याला रिप्लाय द्यायला पाहिजे, त्याची पण कॉपी लावलेली. धन्यवाद.